परमेश्वर तुमच्यावरती प्रेम करतो आणि जो परमेश्वरावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीचं जीवन बदलतं. परमेश्वर त्याला आशीर्वादित करतो. एक गरीब कुंभार होता. तो रोज सकाळी सुंदर मटकी बनवायचा. रोज भल्या पहाटे उठून तो माती चाळायचा, चिखल बनवायचा आणि त्या चिखलापासून दररोज सुंदर सुंदर लहान मोठे मटकी बनवायचा आणि उन्हामध्ये तो वाळवत ठेवायचा. पुष्कळ त्यानं मटकी बनवले होते, परंतु एकही व्यक्ती मटकी विकत घेण्यासाठी येत नव्हता. कोणी त्याला गिऱ्हाईक नव्हतं. परंतु नित्यप्रमाणे भल्या पहाटे उठून तो चिखल मळायचा आणि त्या चिखलापासून सुंदर सुंदर मटकी बनवत असत. प्रियांनो, एक दिवस असं झालं की एक व्यक्ती आला की जो दिसायला श्रीमंत होता आणि दुपारच्या वेळेमध्ये तो कुंभार जेवण्यासाठी आतल्या खोलीमध्ये गेला होता आणि तो व्यक्ती आला, सर्व मटकी पाहू लागला आणि पाहता पाहता त्याने एका ओल्या मटक्याला त्यानं हात लावला आणि ही गोष्ट कुंभारानं आतून पाहिली आणि तो कुंभार त्या व्यक्तीवरती रागवला, चिडला की एक आत्ताच मी ओलं मटकं सुंदर बनवून ठेवलं, त्याला तुम्ही हात लावला आणि ते खराब केलं. आणि म्हणून तो कुंभार त्याला रागवला आणि तो कुंभार रागवतो म्हणून तो व्यक्ती तिथून निघून गेला. थोड्या वेळानं तो कुंभार जेवून बाहेर आला आणि एक त्याच्या गावातील व्यक्ती त्या कुंभाराजवळ आला आणि म्हणाला की जो तुमच्या घरी आता व्यक्ती आलेला तो कुठं गेला आहे? तेव्हा कुंभार त्याला म्हणाला, मला माहीत नाही, परंतु त्या व्यक्तीनं माझ्या मटक्याला हात लावून ते खराब केलेलं आहे. ते व्यक्तीनं त्या मटक्याकडे पाहिलं तर त्या व्यक्तीचा त्या मटक्याला हाताचा शिक्का उठलेला आहे. आणि तो व्यक्ती म्हणाला की कुंभार भाऊ, हे मटके वाळवा आणि जेवढी तुम्ही किंमत म्हणाल तेवढ्या किमतीनं ते मला विकत द्या. थोड्या वेळानं तो व्यक्ती निघून गेला आणि दुसरा एक व्यक्ती आला. तो म्हणाला की हे मटके तुम्ही मला द्या, कारण ज्या मटक्याला हात लावलेला आहे, ज्या मटक्यावरती त्याच्या हाताचा शिक्का उठलेला आहे, तो या देशाचा राजा आहे आणि म्हणून जेवढे पैसे तुम्हाला हवा आहे तेवढं मी ते देईन, परंतु हे मटकं मला पाहिजे. काही वेळाने अजून लोक आले आणि म्हणाले की हे मटके मला हवं आहे, जेवढं पैसे पाहिजेत तुम्हाला मी पैसे देईन. मग त्या कुंभारानं हे मटके चांगले वाळवले आणि अजून लोक आले आणि म्हणाले, हे मटके आम्हाला तुम्ही म्हणशीला तेवढ्या पैशांना द्या. आणि त्या मटक्याची किंमत म्हणता म्हणता लाखोमध्ये वाढून गेली. काही वेळाने पुष्कळ गावातील लोक आले आणि त्या मटक्याला वेशीजवळ घेऊन गेले आणि त्या वेशीजवळ त्या मटक्याचा लिलाव चालू झाला. ही गोष्ट संपूर्ण देशामध्ये पसरत गेली की एका कुंभाराच्या मटक्याला त्या राजानं हात लावलेला आहे आणि त्या मटक्यावरती त्या राजाचा हाताचा शिक्का आहे आणि त्याचा लिलाव चालू आहे. त्या देशातील श्रीमंतांच्यापेक्षा श्रीमंत लोक येऊन त्या मटक्याचा लिलाव करू लागले. कोणी म्हणाले मी 10,000, 20,000, त्याच्यानंतर 50,000, 1 लाख आणि लाखोच्या पटीमध्ये त्या मटक्याची किंमत झाली. मटकं तर ते मातीचं होतं, परंतु त्याच्यावरती हाताचा शिक्का होता. शेवटी त्या देशातील एका श्रीमंत व्यक्तीनं ते मटके खरेदी केले आणि त्या कुंभाराला लाखो रुपयाची रक्कम दिली. प्रियानो, तो कुंभार त्या मटक्यानं श्रीमंत झाला, कारण त्या मटक्यावरती त्या राजाच्या हाताचा शिक्का होता. प्रियानो, त्या मटक्याची किंमत फार कमी होती, कारण ते मातीचं मटकं होतं, परंतु राजाच्या हाताच्या शिक्क्यानं त्या मटक्याची किंमत लाखोमध्ये गणती झाली. मला एक गोष्ट सांगायची आहे की पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं, इफिसकरांस पत्राचा पहिला अध्याय आणि 13 वचन, तुम्हीही सत्याचे वचन म्हणजे तुमच्या तारणाची सुवार्ता ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याने देऊ केलेल्या पवित्र आत्म्याचा तुमच्यावर त्याच्या ठाई शिक्का मारण्यात आलेला आहे. जो जो प्रभू येशूवर विश्वास ठेवतो त्याच्यावर पवित्र आत्म्याचा शिक्का परमेश्वरानं मारलेला आहे आणि त्या व्यक्तीची किंमत हे असंख्य रुपयामध्ये आहे, त्याची गणती देखील करता येत नाही. आणि म्हणून प्रियानो, जशी त्या मटक्याची किंमत लाखो रुपयामध्ये झाली आणि जगातील एका श्रीमंत व्यक्तीने ते मटकं खरेदी केलं, तशी जो जो व्यक्ती प्रभू येशूवर विश्वास ठेवतो परमेश्वरानं त्याची किंमत वाढवलेली आहे. तुम्ही मोलानं विकत घेतलेला आहात, तुमच्यावर पवित्र आत्म्याचा शिक्का मारलेला आहात. तुम्ही आणि मी जो प्रभू येशूवर विश्वास ठेवतो तो महान व्यक्ती आहे या जगामध्ये. आणि म्हणून स्वतःला कमी लेखू नका.
जरूर आम्ही त्या मातीच्या मटक्यासारखा असलो, आता आमची किंमत झिरो असली तरी येशूमुळं आमची किंमत मोलाची झालेली आहे. आम्ही मौल्यवान आहे परमेश्वराच्या दृष्टीमध्ये आणि या जगाच्या पापी लोकांच्या मध्ये. आणि म्हणून येशू म्हणतो, तुम्ही जगाचं प्रकाश आहात. प्रियानो, तुम्ही आशीर्वादित लोक आहात, कारण प्रभू येशूवर तुम्ही विश्वास ठेवलेला आहात. आणि म्हणून गर्वानं प्रभू येशूची स्तुती करा, गर्वानं स्वतःला महान समजा, गर्वानं स्वतःला किमतीवान समजा, कारण तुम्ही आणि मी देवाचे लोक आहात. तुम्ही देवाचे लोक आहात. तुम्ही देवाचे लोक आहात.